काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी अखेर नाशिक लोकसभा मतदारसंघातून आपली माघार जाहीर केली. आपण येथून निवडणूक लढवणार नसल्याचे भुजबळ यांनी म्हटले आहे. भुजबळ यांनी हा निर्णय जाहीर केला असला तरी समता परिषदेच्या कार्यकर्त्यांना मात्र यामागे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं षडयंत्र वाटतंय. काय म्हणतायत समता सैनिक?
साहेबांचा भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आणि तमाम ओबीसीचे नेते आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांनी काल पत्रकार परिषद घेऊन जी घोषणा केली की मी लोकसभा लढवणार नाही, लोकसभेतून माझी माघार आहे. त्यांनी माघार का घ्यावा लागली त्यांना? कारण की गेल्या एक महिन्यापासून देशाचे नेते, देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब असतील, आदरणीय अमित शाह साहेब असतील, त्यांनी वरून खालच्या जे महायुतीचं सरकार आहे त्यांना सांगण्यात आलं होतं की बाबा भुजबळ साहेब हे नाशिक लोकसभेची निवडणूक लढवतील आणि त्या पद्धतीने देखील प्रेसच्या माध्यमातून बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. वारंवार केंद्राकडून, केंद्र पातळीवरून सातत्यानं विचारणा होत होती की भुजबळ साहेबांनी ती निवडणूक लढवावी. त्याची साक्ष हे करण्यासाठी आदरणीय भुजबळ साहेबांनी फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, यांना विचारणा केली बाबा खरंच ठीक आहे, मी नसेल तर भुजबळ कुटुंबातील समीर भुजबळ लढवतील, आदरणीय शेफाली भुजबळ लढवतील. तर वरून सांगण्यात आलं फडणवीस साहेबांना की नाही हो, आदरणीय भुजबळ साहेबच ही लोकसभा लढवतील. म्हणजे ज्या अर्थी भारताचे सर्वोच्च नेते, देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब असतील, आदरणीय शाह साहेब असतील, यांनी सांगून देखील स्थानिक पातळीवरचे जे नेते आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी एक ओबीसीचं नेतृत्व देशभर आज सगळ्या देशामध्ये ओबीसीच्या मागण्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करणारं एकमेव फक्त भुजबळ साहेब आहेत. मधल्या काळामध्ये ओबीसी अडचणीत असताना तुम्ही आम्ही पाहिलं किती भीतीचं वातावरण होतं. ते वातावरण दूर करण्यासाठी आदरणीय भुजबळ साहेब वयाची पर्वा न करता वयाच्या सत्तर सत्याहत्तराव्या वर्षी त्यांनी ओबीसीला धीर देण्याचं काम केलं. कुठंतरी तीनशे पंच्याहत्तर जाती हा भुजबळ साहेबांच्या पाठीमागे उभा राहतात असं यांच्या लोकलच्या नेत्याला जाणवलं आणि केंद्रातून ज्यावेळेस ओबीसीचा नेता वर जाईल, आपल्याला डोईजड होईल अशी भीती त्यांना निर्माण झाली. त्यामुळं इथल्या स्थानिक जे नेते आहेत, हे सरकार चालवणारे असतील, तिन्ही पक्षाचे प्रमुख असतील, त्यांनी जाणीवपूर्वक भुजबळ साहेबांची उमेदवारी डावलली असं आम्हाला या ठिकाणी कार्यकर्त्याला वाटतंय. निश्चितच भुजबळ साहेब काही दबणारे नाहीत.
येणारा काळ ठरवेल काय करायचंय ते. आदरणीय भुजबळ साहेब आम्हाला आदेश देतील आणि आपण पाहिलं की ओबीसी समाज हा फक्त भुजबळ साहेबांचा आज पाठीमागं उभा आहे, कारण अडचणीच्या काळात कुठलाही ओबीसीचा नेता भुजबळ साहेब किंवा ओबीसीच्या पाठीमागं उभा राहिला नाही. भुजबळ साहेब एकमेव असे नेते आहेत की ओबीसीच्या पाठीशी उभा राहिले. म्हणून भुजबळ साहेबांची ताकद वाढवण्यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद असतील, ओबीसीच्या सर्व संघटना असतील, ह्या सरकारचा म्हणण्यापेक्षा मी सरकार चालवणारे ते प्रमुख आहेत, ह्या तिघाचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये जो काय निर्णय घ्यायचा आहे, आज परिस्थिती पाहता तुम्ही काय आहे ती, आदरणीय भुजबळ साहेब जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन करून आम्ही येणाऱ्या लोकसभेमध्ये कुणाला मतदान करायचं हे भुजबळ साहेब सांगतील त्यालाच आम्ही पूर्ण ओबीसी समाज मतदान करू. या ठिकाणी असे आपल्या माध्यमातून मी ग्वाही देतो. आणि या मुख्यमंत्री असतील, दोन्ही मुख्यमंत्री असतील, यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्या ठिकाणी.
राज्य सरकारचा एक भाग असलेल्या छगन भुजबळ यांच्या समता परिषदेचे कार्यकर्ते मात्र आता मुख्यमंत्र्यांचा आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा निषेध करतायत. समता परिषदेच्या या भूमिकेचा बीड लोकसभेच्या निवडणुकीवर नेमका काय परिणाम होतो हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. Prajapatra लाईव्ह, Beed.